सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आहे की मुलांचे प्रश्न होते वारंवार, सर मुलांचं पोलीस कॉन्स्टेबल बॉईजचं सेकंड सत्रातलं हॉल तिकीट कधी येईल किंवा सेकंड वेळापत्रक कसं असेल किंवा सेकंड वेळापत्रकामध्ये एकंदरीत किती मुलांचं ग्राउंड होऊ शकतं याची इन्फॉर्मेशन द्या. त्याच पद्धतीनं मुलींचा एक प्रश्न होता, तो म्हणजे C P Mumbai police constable female candidate कधी सेकंड चान्स किंवा एक शेवटची संधी कधी भेटेल, हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय होता. असे दोन तीन मुद्दे आज तुमच्यासमोर मांडणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला दिवसागणित मिळत राहील. सो खूप महत्त्वाचा विषय बघायला गेलं तर अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत या सात दिवसाच्या पिरियडमध्ये बासष्ट हजार मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. नंतर सतरा ऑगस्ट नंतरचं हॉल तिकीट कधी येईल किंवा सतरा ऑगस्टच्या नंतरचं जे वेळापत्रक आहे ते कशा पद्धतीनं असेल किंवा मुलींचं कशा पद्धतीनं असणार. पहिला आपण मुलींचं तुम्हाला कन्सेप्ट समजावून सांगूया. मुलींचं झाल्यानंतर कशा पद्धतीने पुढच्या गोष्टी असणार हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. बघायला गेलं तर अकरा ऑगस्ट ते जवळजवळ चौदा ऑगस्टपर्यंत कारागृह मुलींचं ग्राउंड होणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे. नऊ दहा आणि नऊ आणि दहा ऑगस्टला पोलीस बॅट्समन फिमेल कॅन्डिडेटचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं C P Mumbai constable female जे आहेत त्यांचं सुद्धा ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. अकरा ते चौदा तारखेला कारागृह झाल्यानंतर चौदा तारखेला मुलींच्या ड्रायव्हरला एक संधी दिली आहे. ड्रायव्हरला एक शेवटची संधी म्हणून चौदा तारीख दिलेली आहे, तुम्ही बघितलेलाच होता. त्याच पद्धतीनं पुढे बघायला गेलं तर कमीत कमी चौदा ऑगस्ट नंतर एक दोन दिवस सोडून किंवा पंधरा सोळा पंधरा किंवा सोळा ते अठराच्या दरम्यान मुलींना एक शेवटची संधी पोलीस कॉन्स्टेबल या घटकामध्ये देणार आहे. पोलीस कॉन्स्टेबल असणार आहे, त्यामध्ये परत बॅट्समनसाठी ज्यांचे चुकलेलं ग्राउंड आहे मुलींचं त्यांना सुद्धा संधी असणार आहे. आणि तदनंतर कारागृहाच्या मुलींना सुद्धा कदाचित सोळा ते अठरा पर्यंत एक शेवटची संधी म्हणून दिली जाणार आहे. त्यानंतर मग महत्वाचं बघायला गेलं तर मुलांचं ग्राउंड कधी होईल, हे झालं मुलींचं. मुलींचं ग्राउंड संपूर्ण कधी संपेल तर बघायला गेलं तर वीस ऑगस्टच्या आतमध्ये मुलींचं संपूर्ण ग्राउंड संपणार आहे. वीस ऑगस्टच्या आतमध्ये मुलींचं संपूर्ण ग्राउंड संपणार आहे. मग मुलींच्या ग्राउंडवरती मी पण वीस दिवस आधी सांगितलेला एक माझा मुद्दा होता, तुम्हाला माहीत असेल की मुलींचं ग्राउंड संपलेलं संपलं की त्या ठिकाणी त्या ग्राउंडवरती युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड सुरू करणार आहेत. आणि तुम्हाला सांगत होतो की त्याचवेळी कुणीही आळसपणा करू नका. माझं लांब आहे, माझं एवढा लांब आहे, मी निवांत आहे, माझं ॲप्लिकेशन एवढा आहे, मला आवेदन अर्ज एवढ्या नंबरचा आहे, मी शेवटच्या दिवशीच फॉर्म भरलेला, दहा मिनिटं कमी असताना फॉर्म भरलेले सर, मी निवांत आहे, टेन्शन नाही मला. त्याला कळून येईल की पंचवीस तारखेच्या आतमध्ये त्याचं ग्राउंड झालं की मग ते हवेतून झोपेतून उठून उठणार आणि म्हणणार हे कसं काय. येस, यासाठी मी वीस दिवसापूर्वी आधी सांगितलेलं होतं या गोष्टी होणार आहेत आणि ते होणारच आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलींचं ग्राउंड जिथं होणार त्या मुलींच्या ग्राउंडवरती झाल्यानंतर तिथं मुलांचं ग्राउंड सुद्धा सुरू होणार आहे. म्हणजेच मुलांचं ग्राउंड दोन ठिकाणी व्हायला सुरुवात होईल.
ओके, ही बघा गोष्ट येणाऱ्या काही दिवसांमध्ये होणार म्हणजे होणार आहे. तदनंतर बासष्ट हजार मुलांचं जे फिजिकल आहे कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेट त्यांचं जे हे आहे ग्राउंड ते सतरा तारखेला संपेल. मग सतरा तारखेच्या नंतरचं जे सेकंड सत्र जे आहे, सेकंड शेड्यूल जे आहे ते कधी चालू होईल, तर ते अठरा तारखेनंतर चालू होईल किंवा अठरा तारखे अठरा तारखेपासून दिनांक चोवीस तारखेपर्यंतचं जे काही वेळापत्रक आहे ते येणार. चोवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट हे येणार म्हणजे येणार. मग ह्याच्यामध्ये किती कॅन्डिडेट पूर्ण होतील, तर ह्याच्यामध्ये जवळजवळ जवळजवळ पासष्ट हजारपासून ते ऐंशी हजारपर्यंत मुलांचं फिजिकल होणार आहे. पासष्ट हजार ते ऐंशी हजारपर्यंत मुली मुलांचं जे फिजिकल आहे पोलीस कॉन्स्टेबल त्यांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. आता मग प्रश्न उरला की एकंदरीत त्यांचं हॉल तिकीट किंवा सेकंड शेड्यूल कधी येईल, तर त्यांचं जे हॉल तिकीट आणि सेकंड शेड्यूल आहे ते कमीत कमी चौदा ते पंधरा तारखेला येईल. चौदा किंवा पंधरा किंवा त्याच्या आसपास येऊन जाईल, वेळापत्रक येऊन जाईल. त्याच्या आधी पहिला सांगतोय, वेळापत्रकाच्या आधी हॉल तिकीट कधी येतील, तर हॉल तिकीट सुद्धा चौदा तारखेपासून यायला सुरू होतील. चौदा किंवा चौदा दुपार किंवा चौदा संध्याकाळ अशा पद्धतीनं चौदा किंवा पंधरा तारखेला हॉल तिकीट सुद्धा यायला चालू होतील. हॉल तिकीट आल्यानंतर कमीत कमी दहा ते बारा तासांनी कमीत कमी दहा ते बारा तासांनी तुम्हाला तुमचं वेळापत्रक जे आहे सेकंड शेड्यूलचं, जिथं पासष्ट हजार पासून ते ऐंशी हजार पर्यंतच्या मुलांचं जे हे आहे शेड्यूल आहे सेकंड सत्र, ते सुरू होणार, लक्षात ठेवायचं. आणि ह्या सत्रानंतर सेकंड सत्रानंतर मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे सेकंड सत्र झालं रे झालं किंवा त्याच्या अगोदर किंवा दरम्यान एक दोन दिवसानंतर, सेकंड सत्राच्या पहिल्या दोन दिवसानंतर मग तिथं मुलींच्या ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं माझ्या मते वीस वीस तारखेच्या आतमध्ये मुलांचं ग्राउंडसुद्धा युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती जाऊ शकतं, याची नोंद घ्यायची आहे. फक्त मुलींची कौशल्य चाचणी वगैरे एवढंच पेंडिंग आहे चालकची, बाकी तुम्ही सगळे घटक जर बघितला असाल तर सगळेच्या सगळे घटक पूर्ण होत आलेले आहेत. C P Mumbai police constable female candidate, मग त्या कॅन्डिडेटचं तिथं ग्राउंड संपलं रे संपलं की तिथं मुलांचं ग्राउंड सुरू होणार. मुलांचं ग्राउंड सुरू झालं तर पंधरा दिवसात किंवा चौदा ते बारा दिवसामध्ये उरलेली सगळी जी मुलं आहेत सगळी संपून जाणार. उरलेली सगळी मुलं सगळी संपून जाणार, कारण की एका ग्राउंडला नऊ हजार जर पकडली तर मुलींच्या ग्राउंडवरती नऊ हजार, अठरा हजार मुलं पर डे, दहा दिवसात एक लाख ऐंशी हजार मुलं पूर्ण, प्लस प्लस जुने बासष्ट हजार, जवळजवळ दोन लाख चाळीस हजार म्हणजे अडीच लाख आकडा हा येणाऱ्या काही दिवसांमध्ये पूर्ण होऊन जाईल. त्याच पद्धतीनं अजून सुद्धा सात आठ दिवस आहेत, चोवीस तारखेनंतरचं तीस ऑगस्टपर्यंतचे सहा दिवस शिल्लक आहेत, ह्याच्यात सुद्धा एक लाख मुलं पूर्ण होतील. एक लाख मुलं पूर्ण होतील सहा दिवसांमध्ये दोन्ही ग्राउंडवरती. ते एक लाख हे साडे अडीच लाख साडेतीन लाख म्हणजे किती पण अर्ज असू द्यात, किती पण अर्ज असू द्यात, या ऑगस्टपर्यंत ते घटक पूर्ण होऊन जाईल. आणि आपण जो म्हणतोय उर्वरित घटक की कारागृह कधी होईल, कारागृहाचं ग्राउंड तुम्हाला सांगतो मी सेकंड सॉरी लास्ट वीक जे आहे ऑगस्टचा त्याच्यामध्ये कारागृहाचं ग्राउंड सुरू होऊ शकतं, बॅट्समनचं ग्राउंड सुरू होऊ शकतं. आणि बॅट्समनसाठी लय लय ते दोन दिवस, कारागृहासाठी लय लय ते तीन ते चार दिवस, म्हणजे सप्टेंबर पाच संपलं, सप्टेंबर पाच आणि जास्तीत जास्त एक शेवटची संधी म्हणून एक जास्तीत जास्त किती सात किंवा दहा सप्टेंबर संपलं ग्राउंड, टोटली ग्राउंड संपलेलं आहे. अशा पद्धतीनं पुढचं नियोजन आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळं जी अजून पण मुलं आळसात आहेत, मुलीसुद्धा आळसात आहेत, मी निवांत आहे सर, मला काय टेन्शन नाही सर, लय लांब अर्ज आहे माझा, मी शेवटी फॉर्म भरलेला आहे सर, मी बिंदास्त आहे सर, अशा मुलांना मात्र ह्या गोष्टीतनं फटका बसण्याला लक्षात ठेवायचं. कारण की तुम्ही जर बघितला नसाल तर वीस दिवसापाठीमागचा व्हिडिओ बघायचा. ग्राउंड सुरू व्हायच्या आधीच सांगितलेलं होतं मी की मुलींच्या ग्राउंडवरती मुलांचं ग्राउंड होणार शंभर टक्के. अजून कोणीही सांगितलं मी एकटाच बोलतो ह्या गोष्टीवरती, लक्षात ठेवायचं. कारण की एवढा अभ्यास आहे, एवढं बसणं उठणं आहे, एवढं कॉन्टॅक्टमध्ये आहेत सगळी लोक, त्यांच्यासोबत बोलणं आहे आणि स्वतःचा एक्सपिरियन्स हा सगळा या गोष्टीचा कामी आलेला आहे. त्यामुळे जे जे कोणी बघतात आपल्याला त्या त्या मुलांना याचा फायदा शंभर टक्के व्हायला पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे. आणि ते आतापासून अलर्ट झाला तर पुढच्या काही पंधरा दिवस आहेत, दहा दिवस आहेत, तर दहा दिवसामध्ये दोन चार मार्क जरी वाढले आपल्यामुळे तर त्या मुलाला शंभर टक्के फायदा होणार आहे, त्या मुलीला शंभर टक्के फायदा होणार म्हणजे होणार. त्यामुळं मुलांचे प्रश्न होते की सकल सेकंड शेड्यूल कधी चालू होईल, तर सेकंड शेड्यूल अठरा ऑगस्टपासून ते चोवीस ते पंचवीस ऑगस्टपर्यंत सुरू होणार आहे. मग त्याच्या आधी त्यांचं हॉल तिकीट येतील चौदा चौदा किंवा तेराला संध्याकाळपर्यंत येऊ शकतात, तेरा किंवा चौदाला पण सुरू होईल. आज कमीत कमी तेरा आहेच, मग उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवा चौदा किंवा पंधराच्या दरम्यान येऊन जाईल. आणि वेळापत्रक सुद्धा हॉल तिकीट आल्यानंतर एक दहा ते बारा तासांनी वेळापत्रक सुद्धा पडून जाणार आहे पुढच्या सर्व मुलांचं, लक्षात ठेवायचं. त्यानंतर ग्राउंड सुरू झालेलं झालं किंवा किंवा ह्याच शेड्यूलमध्ये सुद्धा दोन्ही ग्राउंड सुद्धा मुलं घेऊ शकतील असे पण वातावरण तयार झालेलं आहे, लक्षात ठेवा. कारण की टार्गेट आहे पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये सगळ्या मुलांचं सगळ्या जिल्ह्यांचं ग्राउंड संपवायचं आहे, सगळ्या मुलांचं सगळ्या जिल्ह्याचं ग्राउंड संपवायचं आहे. दुसरी गोष्ट ह्यामध्ये सुद्धा मी ऍड करतोय ते म्हणजे पुणे कारागृहाचा एक विषय. पुणे कारागृह कधी सुरू होईल सर? तर पुणे कारागृहाचा विषय अशा पद्धतीने होता की मागच्या काही दिवसांमध्ये पुण्याला रेड अलर्ट होता, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सर्वांनीच बघितलेला आहे पुण्या पुण्यामध्ये, त्यामध्ये ग्राउंड थांबवलेलं होतं, पण आता पाऊस पूर्णपणे उघडलेला आहे. तर उर्वरित जे ग्राउंड आहे ते वीस तारखेच्या आतमध्ये सुरू होण्याचे चान्सेस जोरात आहेत. वीस तारखेच्या आतमध्ये आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुद्धा ग्राउंड सुरू होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात याची याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे मुलांचे सारखे प्रश्न असतात की पुणे कारागृह, पुणे कारागृह, पुणे कारागृह. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ही अपडेट घेऊन सांगितलेलं आहे. अजून सुद्धा याच्यावरती दोन दिवस कॉल कॉल वगैरे मेसेज करून योग्य ती इन्फॉर्मेशन घेईल ऑफिसर स्टाफ करून, त्यावेळी तुम्हाला कळून येईल, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होणार आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की अशा अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळं कुणीही आळसपणा न करता दोन्ही टाईमचं ग्राउंड असेल, लेखी असेल, या गोष्टीवरती फोकस करायचा आहे आणि लवकरात लवकर येणाऱ्या काही दिवसांमध्ये वर्दीवरती उभा राहायचा आहे. पाचशे प्लस मुलांनी अजेंडा उचललेला आहे आपल्या चॅनलकडून की सर मी वर्दी होणार आहे. त्या पाचशे मुलांना सांगतोय, अजिबात हार मानू नका. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही चॅनलवरती बनून येणार आहे, तुमची मुलाखत असणार आहे आणि शेवटी तुमच्या अंगावरती वर्दी असणार आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी प्रामाणिकपणे गेले कित्येक दिवस झालं पोस्ट करतोय आणि ते अशाच पद्धतीने करत राहणार, यात काही शंका नाही आहे. त्यामुळे सर्वांना मी शुभेच्छा देतोय. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे इथून पुढे सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत पोस्ट करायचं काम आपला चॅनल प्रामाणिकपणे करत असतोय. सो शेवटी विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला वारंवार भेटत राहील. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक तिथून तुम्ही जॉईन करायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.